शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भात राज्य शासनाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदभरती नेमकी कधी होणार आहे आणि विशेषतः शिपाई पदभरती संदर्भात राज्य शासनाचं नेमकं काय धोरण आहे या संदर्भात कॉमेंट्सच्या माध्यमातून वारंवार विचारणा होत होती. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारा आजचा हा एक अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चतुर्थ श्रेणी कर्मचारी या प्रवर्गात नेमका कोणाचा समावेश होतो, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे पद निर्मिती होण्यासाठी किती विद्यार्थ्यांची आवश्यकता असते, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना राज्य शासन आता किती मानधन देणार आहे आणि त्यासोबतच चतुर्थ श्रेणी कर्मचारी जर अतिरिक्त ठरला तर त्याची समायोजनाची प्रक्रिया नेमकी कशी आहे हे आपण थोडक्यामध्ये आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला शासन निर्णय हा अकरा डिसेंबर दोन हजार वीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगानेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणारा हा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया चतुर्थ श्रेणी कर्मचारी या प्रवर्गात नेमका कोणाचा समावेश होतो. शिपाई, नाईक, पहारेकरी, रात्रीचा पहारेकरी, सफाईगार, कामाठी, तेलवाला, हमाल, परिचर, चौकीदार, प्रयोगशाळा परिचर इत्यादी घटकांचा चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून समावेश होतो. चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदावर कार्यरत कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर सदर पद हे व्यपगत होईल. खाजगी अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांकरिता चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पदाऐवजी यापुढे ठोक स्वरूपात शिपाई भत्ता अनुज्ञेय राहील. या भत्त्याचं स्वरूप पुढील प्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. या ठिकाणी सांगितलेलं आहे की एखादा कर्मचारी अर्थात चतुर्थ श्रेणी कर्मचारी हा सेवानिवृत्त झाल्यानंतर ते पद आता व्यपगत होईल आणि त्याच्याऐवजी शिपाई भत्ता हा दिला जाणार आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थी संख्येला अनुसरून शिपाई भत्ता किती मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. उदाहरणार्थ आपल्या शाळेमध्ये समजा पाचशे विद्यार्थ्यांपर्यंत एकूण संख्या असेल तर पूर्वीच्या आकृतीबंधाप्रमाणे अपेक्षित चतुर्थ श्रेणीचे पद ही दोन मिळतील. मुंबई आणि पुणे महानगरपालिका क्षेत्रासाठी या दोन पदासाठी वीस हजार रुपये प्रतिमाह भत्ता मिळेल. मुंबई आणि पुणे हे महानगरपालिकेचे क्षेत्र वगळून शहरी भागासाठी दोन पदांसाठी पंधरा हजार रुपये प्रतिमाह भत्ता असेल आणि ग्रामीण भागासाठी अर्थात मनपा क्षेत्र वगळून हा दहा हजार रुपये भत्ता दोन पदांसाठी असेल. पाचशे एक ते एक हजार पर्यंत विद्यार्थी संख्या असेल तर तीन पदे, एक हजार एक ते सोळाशे पर्यंत विद्यार्थी संख्या असेल तर चार पदे, सोळाशे एक ते दोन हजार दोनशे पर्यंत असेल तर पाच पदे, दोन हजार दोनशे एक ते दोन हजार आठशे पर्यंत विद्यार्थी संख्या असेल तर सहा पदे आणि दोन हजार आठशे पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असेल तर सात पदे हे पूर्वीच्या आकृतीबंधाप्रमाणे अपेक्षित चतुर्थ श्रेणीचे पदे असणार आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला जो भत्ता आहे तो प्रामुख्याने दिसतो आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाचं उदाहरण दिलेलं आहे, ते आता आपण जाणून घेऊया. ज्या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये एकही चतुर्थ श्रेणी पद कार्यरत नसेल अशा शाळांना वरील विहित निकषानुसार पूर्ण शिपाई भत्ता देय राहील. ज्या शाळांमध्ये काही प्रमाणात चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत आहेत अशा शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये पूर्वीच्या आकृतीबंधाप्रमाणे अपेक्षित चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदांपैकी रिक्त असलेल्या पदांच्या प्रमाणात शिपाई भत्ता अनुज्ञेय राहील. त्याबाबतचे एक उदाहरण हे खाली दिलेलं आहे. याचा अर्थ असा की ज्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी काही प्रमाणात आहेत आणि काही प्रमाणात त्या जागा रिक्त आहे, त्या संदर्भात नेमकं शाळांचं धोरण काय असावं त्याचं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिसते. उदा- एखाद्या शाळेमध्ये पाचशे पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल आणि त्या ठिकाणी जर एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत असेल तर अशा ठिकाणी काय असावं त्याचं एक उदाहरण आहे. उदाहरणार्थ पूर्वीच्या आकृतीबंधाप्रमाणे या ठिकाणी पाचशे पर्यंत विद्यार्थी संख्या असेल तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची दोन पदेही निश्चित होतात, परंतु त्या ठिकाणी एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत असल्यामुळे एक पद भरता येईल. मग यासाठी मुंबई आणि पुणे मनपा क्षेत्रासाठी त्या एक पदाला दहा हजार रुपये प्रतिमाह भत्ता मिळेल. मुंबई आणि पुणे महानगरपालिका क्षेत्र वगळून शहरी भागासाठी सात हजार पाचशे आणि ग्रामीण भागासाठी पाच हजार रुपये त्या एका पदासाठी भत्ता जो आहे तो मिळणार आहे. अशा प्रकारचं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता हा चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आहे की एखादा चतुर्थ श्रेणी कर्मचारी जर अतिरिक्त ठरला तर त्याच्या अतिरिक्ततेचं समायोजन कसं करावं ते. वरील निकषानुसार ज्या शाळेत अपेक्षित पेक्षा जास्त चतुर्थ श्रेणी कर्मचारी पूर्वीच्या मंजूर पदावर कार्यरत आहेत व सक्षम प्राधिकाऱ्याकडून मान्यता प्राप्त आहेत तेथे अतिरिक्त होणारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे त्याच संस्थेत सदरचे कर्मचारी त्या पदावर सेवानिवृत्त होईपर्यंत कार्यरत राहतील अथवा अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा नजीकच्या शासकीय जिल्हा परिषद कार्यालयात अनुदानित अंशतः अनुदानित संस्थांमध्ये आवश्यकतेनुसार तात्पुरत्या प्रत्यावर्तित करण्यात येतील. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर ही अतिरिक्त ठरलेली पदे आपोआप व्यपगत होतील व त्यानंतर शिपाई भत्ता सुरू राहील. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे जो आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या शासन निर्णयाचा एक महत्त्वाचा अर्थ माध्यमिक अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे की जोपर्यंत आपल्या शाळेत विद्यार्थी संख्या टिकून राहील तोपर्यंत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाला संरक्षण राहील. अर्थात जशी जशी विद्यार्थी संख्या कमी होईल तशा प्रकारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे अतिरिक्त ठरतील. म्हणून संघटितपणे आपल्या शाळेतला शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी हा अतिरिक्त होणार नाही यासाठी काळजी घेणे हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. अशा प्रकारचा हा एक जुना परंतु अत्यंत महत्त्वाचा असणारा शिक्षकेतर कर्मचाऱ्यातल्या शिपाई पदांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणारा हा एक शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.